या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
केंद्र शासनाच्या सामान्य जनता विरोधी, कामगार विरोधी धोरणांचा निषेध करून बेरोजगारांच्या मागण्यांना वाचा फोडण्यासाठी एक दिवसीय संप करून यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन सिन्नर तहसीलला देण्यात आले. केंद्र शासनाच्या सामान्य जनता विरोधी, कामगार विरोधी धोरणांचा यावेळी विविध कामगार पदाधिकारी नेत्यांनी निषेध व्यक्त केला व आपल्या मागण्यांना वाचा फोडण्यात आली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन सिन्नर तहसीलला देण्यात आले. या मोर्चेत कामगार कर्मचारी, बांधकाम कामगार, शालेय पोषण आहार कर्मचारी, शेतकरी यांसह विविध संघटनांचे कर्मचारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी सरकार विरोधात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भारतीय कामगार संघटना असेल, इंटक असेल, आयटक असेल आणि भारतातली सगळ्यात मोठी संघटना CITU लाल बावटा यांनी हा आजचा बंद पूर्ण भारतभरात यशस्वी करतो आहे तर झाला असेल. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आज बरेचसे लोक रस्त्याने पाहत होते. या मागण्या फक्त कामगारांसाठीच नाहीये, इथे शेतकरी लोक रस्त्याने बघत होते पण मोर्चात सामील झाले नाही किंवा आजूबाजूलाही उभे असतील पण तिथे मोर्चामध्ये सामील होत नाही. हे आपलं दुर्दैव आहे. आपण शेतकरी, कष्टकरी, असंघटित, संघटित किंवा शासकीय अशा संस्थेत काम करणाऱ्या सगळ्यांसाठी हा मोर्चा काढत असतो. लाल बावटा एक माध्यम आहे, CITU एक माध्यम आहे, जो मोर्चाच्या स्वरूपात सगळ्यांच्या मागण्या मांडत असतं. पण काही लोकांचं CITU कडे बघण्याचं जो चष्मा आहे तो खराब आहे. मला वाटतं CITU सारखी संघटना पूर्ण देशभरात काम करत असते आणि जसं प्रशासनात जे काम करणारे लोक आहेत त्यांना पण ग्रॅज्युएटी जी आहे ती 15 दिवसाची आहे. आम्ही मागणी काय टाकलेली, ग्रॅज्युएटीची रक्कम वाढावी, 45 दिवसाची 50 दिवसाची मिळावी. याच्यात फक्त कामगारांचंच भलं आहे का? नाही, इथे अनेक सरकारी अधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ती मागणी आहे. आणि मग अशा मागण्या करत असताना CITU ला मदत करणं तर सोडाच, पण त्रास देण्याचा प्रयत्न करतात. अनेक संघटना, अनेक कंपनीच्या गेटवर कामगार नेते आपला प्रपंच बाजूला ठेवून कामगारांसाठी धडपड करत असतात आणि त्यांच्यावर खोट्या केसेस होतात. तर मला या आजच्या बंदच्या माध्यमातून ज्या कामगारांवर, ज्या कामगार नेत्यांवर खोट्या केसेस झालेल्या आहेत त्या पोलीस डिपार्टमेंटनी त्या ताबडतोब मागे घ्यावं असं मी एक आवाहन करतो.
मिळून जो स्वीकारलेला आहे त्या संपास KSB pumps workers union व सर्व कामगार बंधूंकडून पाठिंबा देत आहे. मित्रांनो, आपण कामगार म्हणून एक आम्ही अंतर्गत जर युनियन असलो तरी आपण एक आपली कामगार जात आहे. त्या कामगारांचे अनेक प्रश्न हे आपल्यासाठी आणि आपल्या जिव्हाळ्याचे असतात. पेन्शन सारखी योजना असेल, ही देशातील जे आपलं म्हणतो ना गव्हर्नमेंट कामगारांना ज्याप्रमाणे पेन्शन मिळते ती आपल्याला लागू व्हायला पाहिजे, ही एक मागणी आहे. आता आपल्या एका मित्राने सांगितलं ग्रॅज्युटी आहे, ग्रॅज्युटी असेल, कामगारांचे कायदे असेल, या सर्व मागण्या घेऊन आपण इथं उतरलेलो आहे. या सर्वांसाठी पुन्हा एकदा मी आमच्या कंपनीच्या वतीने, युनियनच्या वतीने पाठिंबा देतो आणि दोन
देशव्यापी संपात सहभागी झालेले सर्व कामगार तसेच महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघटनेचे आमचे सर्व सहकारी सभासद या संपात सहभागी झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, आपण संप करतो आणि एक दिवसाचा तो संप विसरून जातो. आपल्या किती मागण्या पूर्ण झाल्या किंवा किती मागण्या पूर्ण करायच्या आहे याचा आपल्याजवळ कुठलंच उद्दिष्ट नसतं. ते मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण जे काही प्रतिनिधी नेमलेले असतं आपण त्यांना किती सपोर्ट करतो. या मागण्या पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या कशा मिळाल्या, कितपत मिळाल्या याचा आपण कुठलाही विचार करत नाही. 2016 पासून आम्ही एका मुद्द्याला, आम्ही फ्लायव्हील रिंगेअरचे कर्मचारी एका मुद्द्याला सामोरं जात असून तो मुद्दा सुटता सुटत नाही. आम्ही ज्या युनिटमध्ये काम करत होतो तेच उत्पादन शेजारी दुसरं युनिट चालू करून दुसरं त्याच ठिकाणी उत्पादन काढून आम्ही ज्या युनिटमध्ये काम करतोय त्या युनिटमधले ऑर्डर तिकडं काढून आमच्या नोकरीविषयक भवितव्यावर गदा आणण्याचा प्रयत्न जो चालू आहे त्या विरोधात आम्ही 2-2.5 वर्षापासून संघर्ष करतोय, पण आम्हाला अजूनही न्याय मिळत नाही. शासन दरबारी या गोष्टींची आम्ही माहिती दिली असून आम्हाला त्याद्वारे न्याय मिळावा.
मुदत दिलेली, जर त्यांनी प्रश्न सोडवला नाही, जर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी संपूर्ण व्यवस्थापनाची असेल, अशी भूमिका आपल्या आमदारांनी घेतलेली. मी या ठिकाणी आमदारांचं अभिनंदन करेल की खरोखर तुम्ही या चांगली भूमिका या प्रश्नासाठी घेतलेली आहे. तशीच भूमिका त्यांनी कॅटा फार्माच्या बाबतीत पण घ्यावी अशी या मोर्चाच्या माध्यमातून मी त्यांना निवेदन करतो. दुसरी एक गोष्ट आहे की जेनम बायोटेकचे कामगार 20 वर्षापासून काम करणारे कामगार, त्यांना मागच्या 2 वर्षापूर्वी व्यवस्थापनेने अचानक रिट्रेंच केलं आणि त्यांचे हिशोब घरी पाठवून दिले. आता जायचं कुठं कामगारांनी? कामगार गेटवरती बसले, किती दिवस गेटवरती बसून राहणार आहे? त्यांनी अवैधरित्या भरती केलेली आहे आणि कारखाना सुरू केलेला आहे. जर असं होणार असेल, जर आपण इतक्या वर्ष सेवा केल्यानंतर जर आपली एक मिनिटात सर्व्हिस जाणार असेल, असं जर बाकीच्या कामगारांच्या बाबतीत होतं, जर आपल्या बाबतीतही होणार असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. संघटना म्हणून, कामगार म्हणून आपल्याला याचा गांभीर्याने विचार करावा लागेल.
जनम बायोटेकच्या कामगारांची काय चूक आहे? जनम बायोटेकच्या कामगारांनी काय केलं? त्या कामगारांची काही चूक नाही, त्या कामगारांची काय मागणी नाही. त्या कामगारांना बाहेर कंपनीतून बाहेर ठेवलं आणि कंत्राटी कामगार भरून त्या ठिकाणी कंपनी सुरू केली. प्रशासन काय डोळे झाकून डोळ्यावर भात बांधून बसलेत का? पोलीस कर्मचाऱ्यांना दिसत नाहीत का? त्या ठिकाणी कामगार उपायुक्ताला दिसत नाहीत का? इथल्या लोकप्रतिनिधीला दिसत नाहीत का? कामगारांच्या पाठीशी कोण राहणार आहे? त्या ठिकाणी कामगार जर त्या गेटवरती जर बसले, पोलिसांची लगेच नोटीस येते, पोलिसांची लगेच नोटीस येऊन दाखल होते. शांततेचा भंग झाल्यावर तुमच्यावर कारवाई करू. त्यांना आणि त्यांच्या समोर गुलाब पुष्प टाकतात की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. साहेब, मला या ठिकाणी सांगायचं आहे, तहसीलदार साहेबांना पण सांगायचं आहे, या तालुक्याचे प्रथम अधिकारी म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, या मुसळगावमध्ये, या सिन्नर तालुक्यामध्ये दोन वसाहती आहेत, माळेगाव आणि मुसळगाव. हजारो कामगार या ठिकाणी काम करतात. आम्हाला तळमळायला लावू नका, आम्हाला तळतळायला लावू नका. आणि आम्ही जर तळतळलो तर तुमच्या हाताबाहेर जाईल आणि संपूर्णपणे आम्ही या ठिकाणी घरच्या घातल्याशिवाय राहणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. तहसीलदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. तहसीलदार साहेबांनी त्या पालकांची मिटिंग बोलवली पाहिजे. मागच्या वेळेला चर्चा झाली, कामगार उपायुक्ताला इथे बोलवलं पाहिजे, त्या कामगारांचे प्रश्न मिटवले पाहिजे. आर्थॉन बॅटरीचा 6 महिन्यापासून पगार नाही. CCI मध्ये 2 वर्षापूर्वी CIT बरोबर अग्रीमेंट झालं. अग्रीमेंट करून त्या मालकाने सांगितलं, मी 1 वर्ष कंपनी शटडाऊन करत आहे, 1 वर्ष तुम्हाला अर्धा पगार देतो आणि अर्धा पगार चालू राहील आणि 1 वर्ष झाल्यानंतर पुन्हा कंपनी सुरू कराल आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा कामावरती घेईल. 4-6 महिन्यापासून त्यांचे पगार थकलेले आहेत, त्यांना पगार देत नाही, कोणी काय बघायला तयार नाही. त्या कामगारांनी जायचं कोणाकडे, आपल्या घराने मांडायचं कोणाकडे? गेटवरती बसलं तर पोलीस बसू देत नाही, कंपनीत गेलं तर मालक काम करू देत नाही, बाप आई भीक मागत देत नाही, देव दे मागू देत नाही आणि बाप खाऊ देत नाही. अशी कामगार वर्गाची परिस्थिती झालेली आहे. त्या कामगारांनी जायचं कुठे, करायचं काय, कशा पद्धतीने जागायचं? एक मालक एका कंपनीच्या 4-4 कंपन्या उभ्या करतो, 5-5 कंपन्या उभ्या करतो आणि माझ्या कामगाराला साधी मोटरसायकल रोख कॅश पद्धतीने घेता येत नाही. ही अवस्था निर्माण झालेली आहे. अरे आम्ही आमच्या श्रमाचा दाम मागतो, आमच्या कष्टाचा मोबदला मागतो. तुम्ही आमच्या कष्टाचा मोबदला का देत नाही आम्हाला समजत नाही. त्या ठिकाणी आम्हाला संघर्ष करावा लागतो. प्रशासन संपूर्णपणे मालकांच्या बाजूने राहतं, कामगारांच्या बाजूने कोणी राहायला तयार, उभं राहायला तयार नाही. या ठिकाणी मला शासनाला सांगायचं आहे, आम्ही तुमच्या दारात आलोय. हा निसर्गाचा नियम आहे. माझ्या भगिनी या ठिकाणी बसलेल्या त्यांना पण सांगणं गरजेचं आहे, बाळ रडल्याशिवाय आई त्याला दूध पाजत नाही.
बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, म्हणून आमच्या आईकडे आम्ही आता बोंब मारत आलो, ते आम्ही रडत आलोय. आमची आई इथं बसलेली आहे, त्या आईका आमचं गाणं आहे, त्या आईला आम्हाला सांगायचं आहे आमच्या पोटामध्ये भुकेचा डोंब उठलेला आहे, केटा फार्माचा कामगार उद्ध्वस्त झालेला आहे, जलम बायोटेकचा कामगार उद्ध्वस्त झालेला आहे, एजन्सीचा कामगार उद्ध्वस्त झालेला आहे, सीसीआयचा कामगार उद्ध्वस्त झालेला आहे. या ठिकाणी आम्ही तुमच्याकडे गाराणं मांडतो आहे.
ट्रेड युनियन केंद्र चे सर्व पदाधिकारी यांनी आज जे निवेदन दिलेलं आहे त्यातील सर्व मागण्या, त्यानंतर महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ इंटक याचे सर्व पदाधिकारी व सदस्य आणि KSB pumps workers union यांनी जे निवेदन दिलेलं आहे या सर्व निवेदनामध्ये आपण ज्या मागण्या केलेल्या आहे या तातडीने शासन दरबारी पोच करण्याची मी ग्वाही देतो.